नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील बळीरामपूर येथील तरुण ग्यानराज मुरलीधर भदरगे हा दिनांक आठ एक दोन हजार पंचवीसपासून घरातून कोणालाही न सांगता निघून गेला आहे. या प्रकरणाची मिसिंग केस ग्रामीण पोलीस स्टेशन नांदेड येथे दाखल करण्यात आली आहे. ग्यानराज मुरलीधर भदरगे याचे बंधू सुकेश भदरगे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, ग्यानराज, तू जिथे कुठे आहेस तिथून लवकरात लवकर घरी परत ये. तुला कोणीही रागावणार नाही. तुझे आई वडील, पत्नी, मुले, भाऊ वाट पाहत आहेत. सर्व कुटुंब चिंतेत आहे. त्याचबरोबर सु सुकेश भदरगे यांनी जो कोणी ग्यानराज भदरगे यांची माहिती देईल त्यास योग्य ते बक्षीस देण्यात येईल.
भदरगे, राहणार बळीरामपूर. माझा लहाना भाऊ ग्यानराज मुरलीधर भदरगे का आठ तारखेपासून गेल्या आठ एक दोन हजार पंचवीसपासून बेपत्ता आहे आणि तो घरातून कुठं गेला काय नाही आम्हाला काही आणखीन त्याचा काही पत्ता लागलेला नाही. आणि मी माझ्या भावाला एकच वर्णन करेल की जिथं कुठे आहेस तू तू परत लवकर घरला परत ये आणि तुला आम्ही कोणी काही म्हणणार नाही. आणि ज्याला कोणाला तो आढळल्यास त्याने आम्हाला संपर्क साधावा हे सर्वांना मी विनंती करतो. मी त्याचा भाऊ मोठा सुकेश मुरलीधर भदरगे, बळीरामपूर. तो त्याचा त्याच्या डोक्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि तो थोडासा पॅरलस झाल्यासारखा आहे. थोडासा हात त्याचा वाकडा आहे आणि थोडा पाय हट हेटकाळतो तो आणि त्याला मेडिकल वगैरे चालू आहे. जास्त दिवसापासून त्याला मेडिकल नसल्यामुळं आम्हाला एक अशी चिंता लागलेली आहे की बा हा आहे तरी कुठे. आणि आम्ही त्याच्यासाठी सर्व परिवार, सर्व समाजबांधव, आम्ही आमचे मित्र, सोयरेधारे सगळे परेशान आहोत. त्याला हुडकून आज बरेच आज बावीस तेवीस दिवस होत आहेत, पण त्याचा कुठे काही पत्ता लागत नाही. कोणाला जरी आढळल्यास आम्हाला संपर्क साधावा ही नम्र विनंती. माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट पंच्याऐंशी तेवीस बत्तीस ह्या क्रमांकावर संपर्क साधावा असं मी हे जनतेस आवाहन करतो आणि तो सापडल्यास त्याला योग्य ते बक्षीस देण्यात येईल हे मी माझ्याकडून जाहीर करतो.